नमस्कार मंडळी, न्यूज एटीन लोकमतच्या फेसबुक आणि यूट्यूब लाईव्ह मध्ये मी मिलिंद भागवत आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आणि इथून पुढची एक दहा बारा मिनिटं आपण एका खास एक्सक्लुझिव्ह विषयावर बोलणार आहोत. एक्सक्लुझिव्ह विषय तुमच्या समोर खालती स्क्रोल होताना दिसतोय की शिवसेनेची राष्ट्रीय कार्यकारिणीची बैठक काही क्षणांपूर्वी सुरू झालेली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे इथे पोहोचलेत आणि माझी सहकारी सुस्मिता आता इथे आहे. सुस्मिताकडनं आपण काही खास अपडेट्स आणि काय नेमकं होणार आहे या बैठकीमध्ये. सुस्मिता, सगळ्या महाराष्ट्राला उत्सुकता आहे की शिवसेना हे नाव आणि चिन्ह मिळाल्यानंतर नेमकं शिवसेनेच्या या राष्ट्रीय कार्यकारिणीत काय होणार आहे, कोण कोण सहभागी झालेले आहेत आणि काय काय निर्णय अपेक्षित आहेत?
खरं तर या बैठकीला आता सुरुवात झाली आहे. ताज प्रेसिडेंटमध्ये ही महत्त्वपूर्ण बैठक सध्या सुरू आहे. या बैठकीमध्ये सर्व आमदार उपस्थित आहेत, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपस्थित आहे आणि या बैठकीचा मुख्य उद्देश हाच आहे की राष्ट्रीय कार्यकारिणीच्या बैठकीकडनं काही महत्त्वाचे निर्णय घेतले जाणार आहेत. या महत्त्वाच्या निर्णयामध्ये पक्ष बांधणी केली जाणार आहे. ज्या पद्धतीनं पत्रक जे बाळासाहेबांनी एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली निवडणूक आयोगाला दिलं होतं त्या शपथपत्राप्रमाणे हा संपूर्ण कारभार यापुढे केला जाणार आहे. पक्षाच्या सर्व अधिकारांच्या बाबतीत महत्त्वाची भूमिका राष्ट्रीय कार्यकारिणीकडनं घेतली जाणार आहे आणि त्यासाठीच आजचा दिवस, आजची बैठक महत्त्वाची आहे. पक्षाच्या सर्व अधिकारांच्या बाबतीत महत्त्वाची भूमिका.
बर, सुस्मिता, आवाज येतोय? कदाचित नेटवर्कची काहीतरी अडचण आहे, आपण तिच्याशी पुन्हा एकदा संपर्क साधूयात. पण <coughs> माफ करा, पण मंडळी बैठक, हा येस, सुस्मिता आलेली आहे. येस, तर स्वतः एकनाथ शिंदे आले, त्यांच्याकडे कुठलं पद येऊ शकतं सुस्मिता?
खरं तर गटप्रमुख आणि एकूणच अनेक जी पदं आहेत त्यांचा यामध्ये उल्लेख असणार आहे. पक्षप्रमुख हे पद जरी त्यांना थेटपणे मिळालेले नसेल, परंतु मुख्य गटप्रमुख म्हणून त्यांची निवड होणार आहे. आणि एकनाथ शिंदे यांनी ज्या पद्धतीनं हे बंड केलेलं होतं तेव्हापासूनच त्यांनी हे महत्त्वाचं पद भूषवलेलं होतं आणि त्यांचा अभिनंदनाचा प्रस्ताव सगळ्यात आधी सादर केला जाईल.
बर,
या प्रस्तावानंतर दुसरा महत्त्वाचा प्रस्ताव आहे तो म्हणजे संसदीय नेत्यांची निवड होणार आहे, ज्यामध्ये गजानन कीर्तिकरांचं नाव आहे. तर लोकसभा लीडर म्हणून, लोकसभा ग्रुप लीडर म्हणून राहुल शेवाळे यांच्या नावाचा प्रस्ताव सादर केला जाणार आहे. अशी एक प्राथमिक जी आहे
हम्म बर, म्हणजे राहुल शेवाळे हे लोकसभेतले प्रमुख असतील या पक्षाचे, शिवसेनेचे, कारण ते लोकसभेतले खासदार आहेत. पण सुस्मिता, दोन आणखीन प्रश्न.
हो, नक्कीच.
एकनाथ शिंदे यांच्याकडे जे आत्ता पद uddhav thackeray यांच्याकडे होतं पक्षप्रमुख, तर ते पद येऊ शकतं का नव्याने एखाद्या पदाची रचना केली जाऊ शकते?
खरं तर याच त्रुटीमध्ये हा सगळा विषय अडकणार आहे. मुख्य मुद्दा म्हणजे काय, तर बाळासाहेबांनी जेव्हा निवडणूक आयोगाला एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली एक शपथपत्र सादर केलेलं होतं, त्यामध्ये संसदीय पद्धतीनं निवड प्रक्रियेनुसार पक्ष चालवला पाहिजे अशा पद्धतीची प्रमुख मागणी ही आयोगानं दिलेली होती आणि त्याच मुद्द्याला अनुसरून संपूर्ण शपथपत्र हे सादर करण्यात आलं. कार्यकारिणी आणि पक्षाची घटना ही बनवण्यात आलेली होती आणि याच पक्षाच्या घटनेचा अवलंब करत काही काळानंतर जे काही बदल करण्यात आले त्यामध्ये एकदा uddhav thackeray यांना पक्षप्रमुख पद हे देण्यात आलेलं होतं आणि या पदांना ठेवण्याचा किंवा काढण्याचा संपूर्ण अधिकार या घटनेला आहे, या शपथपत्रामध्ये नमूद केलेल्या मुद्द्यांना आहे.
ओके.
आणि याच मुद्द्यांच्या आधारे आजची कार्यकारिणी बैठक ही महत्त्वाची असणार आहे, कारण जुन्या कार्यकारिणीचे नियम आणि नवीन कार्यकारिणीचे नियम हे निश्चित होणार आहेत.
बर
नवीन पदं ही असणारच आहेत, परंतु पक्षप्रमुखाबाबत थेट हे पद बरखास्त होण्याची सुद्धा शक्यता नाकारता येत नाही.
बर
त्यामुळे uddhav thackeray यांचं पक्षप्रमुख पद सुद्धा या कार्यकारिणीकडनं विशेष करून बरखास्त केलं जाऊ शकतं.
बर बर मंडळी, जे प्रेक्षक आता पाहतायत त्यांच्याकरता सुस्मिताने सांगितलेली या क्षणाची सगळ्यात मोठी आणि महत्वाची बातमी की एकनाथ शिंदे यांना कुठलं पद येईल, तर थोडीशी त्याच्याबद्दल चर्चा या कार्यकारिणीत होईल किंवा चर्चा सुरू आहे आता. पण uddhav thackeray यांच्याकडचं पक्षप्रमुख पद हे काढलं जाऊ शकतं. सुस्मिता, याच्यासोबतच पुढच्या काही दिवसात या मूळ कार्यकारिणीत, म्हणजे आत्ताची कार्यकारिणी जी आहे त्यांच्याकडनं घटनेत काही बदल केले जाऊ शकतात का? आगामी काही गोष्टी लक्षात घेता किंवा एकनाथ शिंदे यांची रणनीती लक्षात घेता, प्रामुख्यानं लोकसभा, विधानसभा, आज राज्यसभेत एकनाथ शिंदे गटाचं बहुमत नाहीये किंवा विधान परिषदेत एकनाथ शिंदे गटाचं बहुमत नाहीये, तर त्या दृष्टीने काही बदल केले जाऊ शकतात?
नक्कीच काही बदल होणं हे अपेक्षित आहे. आजच्या आजचे जे प्रस्ताव सादर केले जातात हे अतिशय प्राथमिक स्वरूपातले प्रस्ताव आहेत. त्यामुळे ज्या पद्धतीनं लोकसभेतल्या नेत्यांची निवड झालेली आहे, संसदीय नेत्यांची निवड झालेली आहे, त्याच पद्धतीने इतर सर्व हाऊसमधल्या लीडर्सची निवड ही थेटपणे या राष्ट्रीय कार्यकारिणीकडनं होणार आहे. बहुमताचा आकडा जरी सत्ता स्थापनेसाठी महत्वाचा असला, परंतु इतर दोन हाऊसमध्ये सुद्धा तुमचे प्रतिनिधी तेवढ्या मोठ्या संख्येने असणं गरजेचं आहे. आणि ज्या पद्धतीची ही विन विन सिच्युएशन निवडणूक आयोगाच्या निर्णयानंतर खास करून एकनाथ शिंदे यांना मिळाले चिन्ह आणि नाव याचा मोठा परिणाम असा दिसतोय की जे आतापर्यंत असंसदीय अशा पद्धतीचं हे सरकार आहे किंवा हा पक्ष आहे अशा पद्धतीची एक भूमिका विरोधकांकडनं घेतली जात होती, त्याला पाठबळ मिळालेलं दिसत नाहीये आणि त्यामुळे कुठेतरी आमचाच पक्ष हा अधिकृत आहे, खरा पक्ष आहे हे दाखवण्यासाठी ही राष्ट्रीय कार्यकारिणीची बैठक महत्त्वाची असणार आहे आणि पुढचे काही दिवस सुद्धा त्याच उद्देशानं पक्ष बांधणीसाठी आणि आम्हीच कशी खरी शिवसेना आहोत हे पटवून देण्यासाठी संपूर्ण राष्ट्रीय कार्यकारिणी काम करेल.
बर हं. हं.
अगदी एकनाथ शिंदे यांना सुद्धा जर काही महत्त्वाच्या सूचना असतील.
हो. बरोबर. म्हणजे एकनाथ शिंदे, पण एक एक छोटासा प्रश्न आणखीन, यात केवळ आता महाराष्ट्रातले सगळे एकनाथ शिंदे यांचे समर्थक उपस्थित आहेत? कारण एक अशाच प्रकारची कार्यकारिणीची किंवा देशातले जे वेगवेगळ्या ठिकाणची शिवसेना आहे त्यांच्या प्रमुखांची एक बैठक ही दिल्लीमध्ये घेण्यात आली होती, जर का तुला आठवत असेल तर. त्याला अगदी गुजरातचे प्रमुख, कर्नाटकचे प्रमुख, देशातले अन्य ठिकाणचे, दिल्लीचे प्रमुख हे सगळे आले होते.
नक्कीच.
असेही काही जण आता उपस्थित आहेत?
सद्यस्थितीमध्ये फार मोजक्या प्रमाणात हे कार्यकारिणीचे सदस्य इथे उपस्थित आहेत. काही आमदार उपस्थित आहेत, मंत्री उपस्थित आहेत, उदय सामंत असतील, राहुल शेवाळे असेल, गजानन कीर्तिकर असेल, रामदास कदम असतील. परंतु ज्या पद्धतीचं शक्ती प्रदर्शन तिकडे दिल्लीत झालं होतं तसं थेट शक्ती प्रदर्शन जरी आज नसलं तरी सुद्धा महत्वाचे ते म्हणजे
बर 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 महत्वाचे सगळे नेते या कार्यकारिणीच्या बैठकीला उपस्थित आहेत, कदाचित देशातले सगळे उपस्थित नसले तरी. दोन छोटेसे प्रश्न, कारण नेटवर्कची अडचण आहे, मला कल्पना आहे की सगळे माध्यमांचे प्रतिनिधी इथे पोहोचलेले आहेत आणि सगळ्यांना उत्सुकता आहे की बैठकीत नेमकं काय ठरतंय याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. पण आगामी काळातल्या सगळ्या निवडणुका पाहता एक गोष्ट एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेने स्पष्ट केली आहे, ती म्हणजे सेना भवनावर काही आम्ही दावा करणार नाही, पण अन्य काही ठिकाणच्या शिवसेनेच्या नावावर असलेल्या मालमत्ता ह्या औपचारिकपणे ताब्यात घेणं किंवा तिथे कार्यालय सुरू करणं किंवा तिथे शिंदे गटाचे लोक म्हणजे शिवसेनेचे लोक बसणं, या दृष्टीने काही याच्यात दिशानिर्देशन केलं जाऊ शकतं किंवा महाराष्ट्रातल्या राजकारणाला दिशा देण्याच्या करता किंवा एक मेसेज thackeray कुटुंबियांना देण्याकरता असा काही एक वेगळा ठराव केला जाऊ शकतो?
नक्कीच. आपण जर बघितलं असतील तर शिवसेनेच्या विविध शाखा हे शिवसेनेचं मूळ रसायन आहे की जनतेशी जोडून घेण्याचं एक मूळ कारण म्हणजे या शाखा आहेत. कायमच त्याच माध्यमातून समाजकारण हे केलं जातं आणि ज्या पद्धतीची शक्यता तुम्ही वर्तवलेली आहे की भविष्यामध्ये हा संघर्ष अधिक वाढू शकतो का, आता नाव गेलंय, चिन्ह गेलंय, त्याचबरोबर वास्तू ज्या आहेत म्हणजे वेगवेगळ्या प्रॉपर्टीज आहेत या वेगवेगळ्या ट्रस्टच्या अंडर, जसे शिवाई ट्रस्टच्या अंडर सेना भवन येतं अशी आपल्याला माहिती आता समोर आली. त्यामुळे सेना भवन थेट जरी ताब्यात घेता आलं नाही तरी सुद्धा इतर अनेक ठिकाणी शिवसेनेच्या शाखा या अनेकांच्या मालकीच्या आहेत, त्या थेट पक्षाच्या मालकीच्या नाहीत. त्यामुळे अशा ठिकाणी जिथे पक्षाची थेट मालकी नाही अशा ठिकाणी सुद्धा आपलं प्रभुत्व दाखवण्याचा प्रयत्न केला जाऊ शकतो किंवा जर राष्ट्रीय कार्यकारिणीने विचार केला तर या घटनेचा किंवा या सर्व नियमांचा अभ्यास करून कायदेशीर लढाई सुद्धा लढली जाऊ शकते आणि ती लढाई अधिक गुंतागुंतीची होऊ शकते, ज्याचा परिणाम थेट आता सुरू असलेल्या सुप्रीम कोर्टाच्या सुनावणीवरती सुद्धा होऊ शकतो.
तुलाही आता नेमकं काय बैठकीत होतंय याचा कानोसा घ्यायला तुलाही जायचंय. या बैठकीच्या नंतर शिवसेनेचे प्रवक्ते म्हणजे आताच्या शिवसेनेचे प्रवक्ते, आता नाव ज्यांच्याकडनं काढलं गेलंय त्या thackeray यांच्या शिवसेनेला किंवा गटाला असा काही ठोस संदेश देऊ शकतात किंवा त्यांना बजावलं जाऊ शकतं खास शिवसेना स्टाईलमध्ये, कारण दोघेही शिवसैनिक आहेत. वेळ पडली की दोघांची भाषा कशी असते आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, पत्रकारांना आणि लोकांनाही फार चांगल्या पद्धतीने माहिती आहे. त्यामुळे त्या पद्धतीने thackeray गटाला सुनावलं जाऊ शकतं.
खरं तर thackeray गट काय किंवा शिंदे गट काय, आक्रमकता हा शिवसेनेचा मूळ ऊर्जेचा स्रोत आहे. त्यामुळं आता ही सुरुवात झालेली आहे आणि आगामी निवडणुका लक्षात घेता अनेक पद्धतीने हे दोन्ही गट आमने सामने येऊ शकतात. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं आपला जो स्वभाव आहे, मूळ स्वभाव, तो यांचा लपून राहणारा नाहीये. कारण हे सर्व शिंदे गटात जरी असले, त्यांनी आपलं बंड जरी केलेलं असलं तरी मूळ हे त्यांचं आक्रमक आहे. त्यामुळे हा आक्रमकपणा या दोन्ही गटांमध्ये दिसू शकतो. परंतु कोर्टाचा निर्णय आणि कोर्टाची भूमिका या सगळ्याच कारणांमुळे सध्या जरी हा ही वादळापूर्वीची शांतता आपण म्हटली तर वावगं ठरणार नाही, कारण निवडणुका हेच एक महत्वाचं ध्येय असणार आहे. वारंवार uddhav thackeray यांनी सुद्धा काही दिवसांपूर्वी आपल्या सर्व कार्यकर्त्यांना मातोश्री बाहेर येऊन बोलणं याच्यातनं सुद्धा कळतंय की कुठेतरी ते सुद्धा या संपूर्ण शिव शिवसेनेचं चिन्ह गेलं आणि पक्षाचं नाव गेलं या घटनेनं दुखावले गेलेत आणि तेच दुःख, तोच जो काही प्रकार आहे हा भविष्यामध्ये सुद्धा इतर बाबतीत होऊ नये याकरता सुद्धा आक्रमक भूमिका घेतली जाऊ शकते आणि पक्षाचे नाव गेल्यानं निवडणुकांवरती सुद्धा त्याचा परिणाम होऊ शकतो. त्यामुळे आता महाराष्ट्राची जनता काय करते किंवा कशा पद्धतीने निर्णय घेते हे बघणं महत्वाचं आहे. आता ही बैठक सुरू आहे. बैठकीमध्ये सर्व समोर आपल्याला दिसत दादा भुसे असतील, रामदास कदम असतील, सर्व महत्वाचे नेते मंडळी उपस्थित आहेत आणि या बैठकीला एकनाथ शिंदे सुद्धा संबोधित करणार आहेत. ते सर्वांशी संवाद साधणार आहेत, महत्वाचे प्रस्ताव सादर करणार आहेत.
आणि त्याचसाठी आजचा दिवस हा शिवसेनेच्या दृष्टीनं आणि uddhav thackeray असेल किंवा शिंदे गट असेल दोघांसाठी महत्त्वाचा आहे, कारण राष्ट्रीय कार्यकारिणीची स्थापना होणार आहे आणि अतिशय महत्त्वाचे निर्णय आज घेतले जाणार आहेत.
खूप खूप धन्यवाद. म्हणजे मला कल्पना आहे की आपले जे प्रेक्षक पाहतायत तर त्यांनाही अनेक प्रश्न आहेत. काही जणांनी फेसबुकवर आणि युट्यूबवर आपल्याला प्रश्न विचारलेत, काही जणांनी आपापल्या नेत्यांची बाजू घेतलेली आहे. मग संदीप पोळ आहेत, रवी आहेत किंवा अन्य काही नेते आहेत. पण ठीक आहे, आपल्याला वेळेची थोडीशी मर्यादा आहे, त्याच्यामुळे मंडळी जे काय होतंय त्याच्या अपडेट्स आम्ही तुम्हाला सातत्यानं पोहोचवत राहू. पण आजच्या एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली होत असलेल्या शिवसेनेच्या या कार्यकारिणीमध्ये काही मोठे निर्णय अपेक्षित आहेत. लोकसभा म्हणजे केंद्रीय स्तरावर सुद्धा आणि राज्य स्तरावर सुद्धा प्रामुख्यानं uddhav thackeray आणि त्यांच्या सहकाऱ्यांना काही थेट इशारा दिला जातो का शिवसेना स्टाईलने, तर हे पाहणं सुद्धा अतिशय महत्वाचं असणार आहे. पाहूयात नेमकं काय होतं ते. ही काही क्षणांपूर्वीची दृश्य आहेत या बैठकीतली आणि बैठक आता सुरू झालेली आहे. याच्यातल्या ताज्या अपडेट्स आम्ही तुम्हाला वेळोवेळी देत राहू. तुर्तास इथेच थांबूयात, पण या अपडेट्स पाहण्यासाठी तुम्ही news eighteen Lokmat dot com या आमच्या वेबसाईटला लॉग ऑन करा, फेसबुक ट्विटरवर आम्हाला फॉलो करा, आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे अनेक अशा अपडेट्स या तुम्हाला निश्चितपणे पाहता येतील. तुर्तास इथेच थांबूयात. धन्यवाद.